हाय नमस्कार. तर घासा पूर्णपणे बसलाय माझा, व्यवस्थित तर काही दिसणार नाही झालं बरं का, पण जसं दिसेल असं काढते. तर ही आमचा निपाणीचा प्रवास ना राजा,
नांगरमुळी
नांगरमुळे
नांगर मुनोळी
का इकडं
हम्म
नांगरमुळे नो
चिकोडा चिकोर्डी
चिपुर्डी शिटोडा टिकोडा. तर
नारायण पटा नारद पटा
हा बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं होतं की पिंकीला संग कशाला चालवली म्हणून, पिंकीला संग नको नेऊ, योग्य तर तुझं लहान बाळ आहे.
नारद नारद नाही आपण मिरज मिरज सातारा हा हा
तर भावा बहिणींना शक्यतो तर तुम्हाला सांगितलं काल तिची मावळण ही आली होती, तिला चालवलं होतं माहेराला, पण ती काही गेली नाही. आणि आता पण आम्ही तिला म्हणलं होतं नको, पण ती म्हणली की नको मी येणार म्हणली, आपलं सुख बी संग आणि दुःख बी संग. तर काही टेन्शन नाही, मस्तपैकी अशी गाडी आहे आमच्या इथलीच आहे गाडी होय राजू.
हो
तर बाब्याला असं झोका केलाय हो का गाडीत, एकदम म्हणजे घरात बसल्यासारखं हो का. इकडे पिंकी आहे,
हम्म
झोक्यात बसलाय बबे.
हा बाब्याला झोका झोका केलाय, त्याला वाटतंय की मी घरातच आहे.
मारू झोपतोय माग
झोपली बाय खाती काहीतरी हो का इकडं.
खाती का
हा इकडं पिंकी, मायरी, तुमचं दाजी, आव्या.
आमचं चबुग बाळ.
असल्या कसं आहे, दुःख संग सुख संग समजे हा काय असं त्याला होय.
भावा बहिणीनो, जण जण आलं भावा बहिणी कुठं परिवार
सहकुटुंब सहपरिवार.
सगळं
तर बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की तुम्ही लगे लगे काय दवाखान्यात न्यायला नको होतं, म्हणजे इकडे जे आता चाललोय का नाही आपण घेऊन, ती लगे लगे न्यायला नको होतं, म्हणजे आता तिकडं आणलंय दवाखान्यात तर लगेच न्यायला नको असं त्यांचं म्हणणं आहे काय भावा बहिणींचं. तर भावा बहिणींना उलट जे बी आपल्याला भेटायला ती काय लोक म्हणतात माहितीये का, तुम्ही उशीर करू नका, लवकर ते लवकर तिथं जा. आणि उलट
आता आता आम्ही चहा प्यायला थांबलो होतो, त्यांचं सुद्धा पेशंट आणलंय ते.
हो, नीट झाले.
हो नीट झालंय.
हा नीट झालंय, नीट होता. तुम्हाला सांगते हो का, मला किती चुकीचे ठरवायचे आणि मला किती बरोबर ठरवायचे नाही तुमच्यावरती अवलंबून आलं. आणि मी किती चुकीचे आणि मी किती बरोबर हे सध्या मी विचार नाही करणार, कारण की जे योग्य वाटेल ना हा डिसिजन घेतलेला आहे ना, हा निर्णय घेतलेला आहे. तर बघू शेवटी करता धरता परमेश्वर. माझा घसा बदलाय बसलाय एकतर घसा, माझ्या वडणीचा झोका बांधलाय बाब्याला.
हाय की वाटणी माग
गायांचं म्हणणं आहे की करते तर दाखवून कशाला करणार, दाखवावं लागतं भावा बहिणींना. होय पिंके, आता आपला व्हिडिओ आहे तर भावा बहिणींना म्हणलं व्हिडिओ जे आहेत त्यात तर तुम्हाला दिसणारच ना.
मग काय?
आणि जरी पण म्हणजे काय लोकांना वाटतं की ती चांगली आहे, म्हणजे आई चांगली आहे, ही मुळातच म्हणजे ह्यांचं सगळं खोटारडेपणा चाललेला आहे. तर मला असं वाटतं की राजाचं गाव तर सगळ्याला माहिती असेल होय राजा, इंदापूर माहिती आहे ज्या लोकांना माहित नसेल त्यांनी इंदापूरमध्ये या, इंदापूरमध्ये आल्यावर कुठे खुर्द असं गाव आहे तिथं येऊन स्वतः समक्ष डोळ्याने बघा जी काय परिस्थिती आहे, त्यानंतरच तुम्हाला पण विश्वास बसेल होय.
हम्म?
सांगण्यात आणि बोलण्यात जमीन आसमानचा फरक असतो.
होय
बघा हो, बरोबर आहे.
तुमचं दाजी बसले ते आव्या बसलाय माग.
बसली वा बहिणी.
तुम्हाला सांगते आईच होती दोघांचीच, पण आता मायरेला झोप आल्यामुळे मायरेला लावले तिकडे माग. आपला तर कसा सगळा जाम झालाय, पण होऊ द्या.
बाहेर बसली आपली.
झोपा नाही किती
झोप बाळा.
गप बाळा.
नको म्हणते,
अंगाव घे.
हा
बर बर.
काय म्हणते?
थोड्या वेळ बसते.
थोड्या वेळ बसायचं. बर बसा बसा. झोपायला झोपा.
तर तुम्हाला सांगते अन्नाचा एक घास सुद्धा कोणी खाल्ला नाही, कोणीच खाल्ला नाही. राजानं नाही, पिंकीनं सुद्धा खाल्ला नाही. तिला म्हणलं बाय खा दोन घास, तर तिनं काय बिस्किट का काहीतरी खाल्लं. आईनं सुद्धा सकाळी नाश्ता नाही केला बरं का सहसा जास्त, कारण की तिची आज जरा हालत जास्तच बिघड झाली होती, तर ती स्वतःच त्या गोष्टीसाठी होती. तर काय यांचं म्हणणं आहे की रिझल्ट पडतो, काय यांचं म्हणणं आहे की रिझल्ट नाही पडत भावा बहिणीनं. तर आता आपण तर मागचा मोर्चा विचार न करता हे पाऊल उचललेलं आहे, आणि कुठंतरी चुकीचं असेल किंवा कुठेतरी बरोबर असेल. काही लोकांना जे असं वाटतं ना की तुम्ही एका दवाखान्यात ट्रीटमेंट पूर्ण होऊ द्या, कारण की ही दवाखाना दोन दिवसात बदलला की लगेच दुसरा दवाखाना बदलताय, तर तुम्ही ते तुमच्या जागेवरती योग्य आहे. कारण की तुमचं बी म्हणणं मला बी पटतंय, कारण की सारखं सारखं दवाखाना बदलण्यात बी काय अर्थ नाही, कारण की औषध गोळ्याचा ते रिझल्ट पण आला पाहिजे. पण भाऊ बहिणीनं कसं आहे माहितीये का, ज्या त्या आजारावरती जिथं तिथं ट्रीटमेंट झालेलं कधी पण चांगलं असेल, ती पण योग्य वेळेत झालेलं ती अनेक पण चांगलं असतं.
पडली
अगं
किती हो?
टोल नाका आला, टोल नाका. मायरे लय हसते, हळूच हसते. मायरू बी आली होय.
नवीन लोक झाला म्हणजे रिटर्न लावतो ते कपडा.
बरं लय लांब चाललोय आपण. आई कुठे गेली? आई पाळण्यानं दिसेना. आया आईला ब हे करून घे म्हणलं या पिंकीला. आईला
बांधून घेतलं यांचं आम्हाला.
आईला पण म्हणलं हवा लागू नको जास्त बी. मी आपली बिचारी आपली अशीच, मला कोणी जर्किंग देणार, कोणी बांधायला देणार टोकऱ्याला काय नाही.
घाला म्हणलं तर घाला नाही.
नाही नाही
तुमचं दाजी पण आपलं असं आव्या बी जर्किंग घालून बसलाय.
गार लागतंय म्हणजे
एवढं बस म्हणजे.
मी आहे, मी माझं जर्किंग आणलं होतं पण मी आईला दिलंय घालायला. का तिला कान हे बांध म्हणलं, मला नाही गार लागत, पण सर्दी भरपूर झाली.
गार लोकांना पाहिजे.
अं, किती वाजता आपण हल्लो होतो घरनं? सहा साडेसहा वाजता
सहाला आली, साडेसहा वाजता आलो.
फोन लावण्याची पद्धत झाली
साधारणपणे. तर तुम्हाला सांगते लवकरच असं पोचू बरं का, म्हणजे लवकर म्हणजे किती,
हा.
आता एक गाडी होती का?
दोन तीन दोन तीन वाजे.
टोल गाडी नाही, मोहरचा नाही, उमेदचा नाही, काय नाही.
मारून असायला येत या.
लायसन आहे याला गाडी.
लायसन रोड टॅक्स आहे ती.
पण टॅक्स असू द्या की, पण ह्या गाडीला लायसन असेल की एवढ्या लांब गाडी.
लायसन नसतं गाडीला, पेपर असतात.
कुठला रस्ता, कुठली वळण, कुठ काय
ला रस्ता.
हो भूतात घालाय का बसाय मागं बसली गाडी.
माणसं भूत झाल्या ती आता भूत राहिले ते.
हा.
हा
म्हणजे ते वाटते गावावर
गाडीचं एकदम मस्त काम आहे, त्यामुळे गाडीत लाईटी बिटी एकदम भारी आहे भाऊ.
कलरच्या लाईट येते, कलरच्या इकडं.
गाडी लय भारी केली आतमध्ये.
गाडी एक नंबरच आहे, आतलं बी पाहिजे.
हा एकदम त्याचं डेकोरेशन लय छान केलंय.
आतमध्ये तर भारी वाटतंय, बाहेर तर भारी वाटतंय.
आतमध्ये काय नाही, पण इथनं लय भारी दिसते बाहेर गाडी.
बाळा
मायरा झोप की मायरा,
मोबाईल करंट असतो त्याला लावून
अगं झोपती खाली, दुराने झोपती खाली.
मायरा
मस्त जागा एक नंबर आहे.
झोप की. भारी वाटतंय ना बसल्या, भारी वाटतंय ना बसल्यावर.
जिला झोप लागा नाही एकटीला.
मायराला भारी वाटलंय बसलं. बाबाला इकडं झोपायला लय भारी केलंय. आम्ही गाडी झोका झोका बी बांधलाय. डोकलेटी पिंपरी
डोकं असलं असल्यावर काय चालू त्याला?
म्हणलं की इथं झोकाच बांधा. पिंकीला म्हणलं की झोका बांधू.
बाळ झोपले रे.
पिंकीनं धरलंय खाली, जास्त हलावं म्हणजे नाही हललं म्हणून हलावं नाही.
पोटाला तर बरोबर पोटापर्यंत आलं.
गाडीत पेशंट आहे. आले मागणी. हा.
होय राजा, आता तुम्ही चहा प्यायला थांबला होता का नाही? त्यांचं कुणाचं पेशंट नेलत
त्यांचंच नेलं होतं.
होय का?
काय ह्या गाडीत एक आले की पेशंट.
माग एक आहे ना गाडी.
आहे का?
हा, हे काय ह्या गाडीत आपलं.
होय मग लगेच आहे का?
तू पण मागल्या गाडीत.
रिझल्ट आला आलाय ना त्यांना पण?
आता बळच म्हणले पाहिजे.
चालले ते ती आपल्यासोबत.
नाही नाही, अगं आता आलंय एक, पण मग त्यांच्या आधी बी एक पेशंट नेलंय त्यांचं, ते रिझल्ट आलाय. हा
कसं आहे, त्यांचं काम त्यांनी करायचं आणि आपण जिद्द एक ठेवायची की आपण बी नीट होईल.
हा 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 बराबर.
काय म्हणायचंय?
हा खरं आहे. मग काय हिंमत हरल्यानंतर ना काहीच नाही, हिंमत नाही हरू द्यायची.
हा हा, हिंमत हारायचं नाही.
हिंमत हरला की विषय संपला.
पेशंटनं बी काय केलं पाहिजे की जिद्द ठेवायची, मी बी क्लिअर होईल.
संशय
हा हा
हा,
सं हा
आणि खायचं जमकून,
खायचं खायचं पियाचं
आणि आमच्या आता खायलाच भेटते त्या.
खायचं जमकून विचार करायचा नाही.
एवढं तर पोहे दिलं मी ढिगभर त्यांना, किती म्हणलं खाल्ल्याला पोट.
कसं आहे, तूप खाल्यावर कधी रूप लगे येत नाही.
नाही.
एवढं दोन चमचे खाल्ला असं तसंच असतं.
हा, आता योगी
मग दोनच वेळा आणलं होतं ते पेशंट. आता गावाला म्हणलं का दोन वेळा माणूस आपला खडखडीत आलाय.
हा हा झालाय ना?
मग
हा,
अरे वा, चांगलीच गोष्ट आहे. बिचाऱ्याच्या तोंडात साखर पड.
मग काय दोन वेळा फक्त त्याने आणला होता. हो.
होय ना? पण ती वेळ आज त्यांनी ती म्हणलं का ना आपल्याला तुम्हाला उशीर झाला न्यायला, म्हणजे उशीर करू नका म्हणलं का नाही राजा?
हो.
ती म्हणत होतं मला तुमचं दाजी, म्हणलं
पण त्यांना म्हणा की एवढं येव म्हणजे कसं असतं पॅरलेस.
म्हणजे तिथं बी ट्रीटमेंट आपली चालूच होती, बंद काय नव्हती.
आपण काय केलं, आपल्याला वाटलं
नशिबात असल्यावर असं नाही होय.
मग काय.
की त्या ह्याच्यात ना आपण पाय कसं उशीर
आपल्या नशिबातच लिहिलेलं असल्यावर तुम्ही त्या टायमिंगला नेणार तिथं.
मग काय तर
हा,
मग काय करू शकणार आहे?
नाही.
योग येईल त्यावेळेस सगळ्या गोष्टी होत्या हा.
योग यावा लागतो.
योग योग यावा लागतो. योग योग आल्यानंतर ज्या त्या योग येण्यावेळेस अं, त्या त्या गोष्टी होत असतात. बाळा झोपती का बाळा? बाळाला लय भारी वाटायची, बसली ना गाडी तिकडे पाठीमाग ते लय भारी वाटले. पण माझा गळा पूर्ण बसला इकडे. तुमचं दाजी आव्या आय नाना राजू भाऊ बसलाय मोर, पिंकी बसली पाळण्याला धरून, मी बसली आपली कडाला. मी आपली लय उलिसक जागेत बसली ते, कारण की कसं आहे पोराला पण जास्त हे ना, आईला पण नाही ना, आईला पण जरा बरबक्कम जागा दिली.
अहो सारखं ये माझ्याकडे. आता तुम्हाला झोपायचं. अ आ?
तिला तर झोप म्हणलंय मी.
म्हणते
नागच काय म्हणलं ते
नागाच का नागा.
महाराज गाव काय असं मग बावीस किलोमीटर जाता होतं. हा. त्यांना जाऊ दे आपल्या. हो हो हो. चालवण्याच्या गाडीत मला मी आहे तिकडे मोर.